नाही नाही बेचाळीस म्हणजे किती दिवसापासून करतात हे? काहीतरी मार्ग काढा. म्हणजे आज अधिवेशन चालू आहे, ते ते अनेक पिढ्यांचं दोन पिढ्यांचं आहे, तेवढं मार्ग काढा काहीतरी ना. खरं तर या ठिकाणी चितूरगावचे सर्व व्यावसायिक बंधू या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर इथं शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. त्यांनी एक जागा चांगली निवडली. माझ्या माहितीप्रमाणे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर खरं तर यांनी मंडप टाकून हा उपोषण या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा आहे. खरं तर ही सर्व जाती धर्माची ही माणसं आहेत आणि गेल्या यांच्याकडून मी माहिती घेतली तर हे गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे दोन तीन पिढ्यापासून यांचा व्यवसाय आहे. ज्या टायमाला ज्या टायमाला शिवनेर किल्ल्यावरती चोऱ्या माऱ्या होऊ नवो आणि म्हणून हे लोक व्यवसाय करायचे आणि म्हणून यांच्यामुळे त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होत नव्हत्या. कारण हे रात्रंदिवस त्या ठिकाणी रात्री दहा दहा वाजेपर्यंत यांची दुकानं असायची आणि आज यांना अचानकपणे खरं तर वन विभागाने यांना बंद केलेला आहे. मी आता खरं तर वन विभागाचे चव्हाण साहेबांना मी आता फोन केलाय, त्यांनी सांगितलं आम्ही मार्ग काढतो, परंतु त्यांनी त्या दोन दिवसामध्ये मार्ग नाही काढता यांचं उपोषण करता दोन दिवसामध्ये सोडावं लागेल, कारण अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि शिवरायाची भूमी आहे. या ठिकाणी शिवरायांची जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये एका गरीब व्यावसायिकांना बेचाळीस लोकांना उपोषण करावं लागतं. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून या ठिकाणी मी खरं तर जाहीर आवाहन करतो, दोन दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासाच्या आतमध्ये खरं तर हे उपोषण उठलं पाहिजे, ते अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे आणि उद्यापासून यांचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू झाला पाहिजे. अशा प्रकारची मागणी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतोय. या ठिकाणी पत्रकार संदीप उतारडे आहेत, तुमचं काय नाव? बरं ठीक आहे, आपले आपले सगळे पत्रकार आहेत आणि म्हणून या ठिकाणी गरिबांसाठी कोणी येत नाही. ज्या टायमाला ही गेल्या अनेक वर्षापासून असणारी कुटुंब रस्त्यावरती येतात, व्यवसायामधून काही ना काही त्या ठिकाणी व्यवसाय करतात. येणाऱ्या पर्यटकाला येणाऱ्या किल्ले पाहणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची बाटली मिळते. आता जर तिथे गेला, एखाद्याला तहान लागली, एखादा जर दमला, तो चक्कर येऊन पडला तर त्याला पाण्याची बॉटल पण भेटणार नाही. ती पाण्याची बॉटल करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून भेटते. अशा प्रकारचं खरं तर मी या ठिकाणी या ठिकाणी जाहीर करतो आणि उद्याच्या उद्या या ठिकाणी झालं पाहिजे. या ठिकाणी काही महिला भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत. आपल्याला सर्व अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना, सर्वांना आया बहिणी, मी सर्वांना आवाहन करतो, काय उपोषण वेगळं आगळं आहे, हे छोट्याच्या व्यावसायिकांचं आहे. हे काय मोठे भांडवलदार नाही, हे काय मोठे दुकानदार नाही, हे काय व्यापारी नाही. कुठेतरी दिवसात मध्ये चार दोन रुपये येणार, त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबाचा जीवन उद्धार चालवणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला खरं तर ते परवा रात्रीच मला ते परवाच्या दिवशी पत्र द्यायला आले होते का साहेब तुमचं या ठिकाणी आम्हाला उपस्थिती महत्वाचे, मला त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या जाहीर पाठिंबा पण मी त्यांना दिलेला आहे. मी आता तशा प्रकारचं निवेदन करतो आणि निश्चितपणे या चव्हाण साहेबांनी आता सांगितलं की आमची मिटिंग बसते, या मिटिंगमध्ये काहीतरी निर्णय होईल आणि यांना निर्णय लागेल. परंतु आपण इथं उपोषणाला या ठिकाणी बसलात, तुम्हाला मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी उठायचं नाही, अशा प्रकारचा मी तुम्हाला या ठिकाणी इशारा देतो आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो. तिथं का ते घरा बांधून राहत नाही, मग तुम्ही अतिक्रम हटवताय. कुणाचं अतिक्रम? अतिक्रम कुणाला म्हणायचं? ज्याने घर बांधून राहिलं त्याला अतिक्रम म्हणायचं. हे अतिक्रम नाही. रोडवरती उभा राहून त्यांनी विक्री करायची आणि आपला व्यवसाय त्या ठिकाणी करायचा, त्याला अतिक्रम म्हणत नाही. मागच्या वन विभागाने त्या ठिकाणी अनेक ठिकाणी अशी लोक कोण करतो हे व्यवसाय, छोटा व्यवसाय, हे गरीब शेतकरी लोक, सर्व जाती धर्माची लोक, हे गरीब माणसं त्या ठिकाणी पोटासाठी हे सगळे करतात. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं या मंडळीवरती अन्याय नाही झाला पाहिजे. ही जी मंडळी महिला असेल, पुरुष असेल, सर्व मंडळी या ठिकाणी पत्रकार मित्रांनो उपोषणासाठी बसलेले आहे. मीडियाच्या माध्यमातून याची बातमी होऊ द्या. आणि खरं तर अधिवेशनाला निरोप जाऊ द्या. मी खरं तर पालकमंत्र्यांशी बोलतो, मी या तालुक्याचे आमदार शरददादांना फोन करतो की आपण शिवनेरीचे शिलेदार आहात आणि शिवनेरीच्या पायथ्याशी व्यवसाय करणाऱ्या माणसांना या वन विभागाने खरं तर नाही हे केलं पाहिजे, अशा प्रकारचा मी आमदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आमदार सुद्धा लक्ष घालतील. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यांना सहकार्य करावं. कारण हे उपोषण आहे, हे वेगळं आगळं उपोषण आहे. उसुरगावची मंडळी आहे, यांची शेती खाली आहे, शेतीमध्ये सांबरा असतात, जंगलातली जनावर शेतीमाल राहू देत नाही आणि त्यांना शेती सुद्धा व्यवस्थित करता येत नाही. आणि म्हणून त्यांचा जीवन उदाहरणासाठी त्यांनी जगण्यासाठी हा एक छोटा छोटा व्यवसाय वेगवेगळ्या प्रकारचं, मग चणे फुटाणे असतील, मका असतील, बिसलरीच्या बाटल्या असतील, छोटे मोठे व्यवसाय करणारे डोकीवरती घेऊन जाऊन तिथे बसला आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत तुम्ही थांबतायचं? पाच वाजले का ते खाली येतात, म्हणजे त्यांचा कोणाला त्रास नाही. त्यांना तुम्ही टायमिंग घालून द्या का पाचच्या पुढे तुम्ही थांबू नका. पाचच्या नंतर ती माणसं आपापल्या घरी जातात. काय चार दोन रुपये आपला त्यांना मिळेल, त्यातून त्याचा जीवन उदरणाचा प्रश्न सुटतोय. आणि म्हणून अशा प्रकारचा वन विभागाचे चव्हाण साहेबांना मी डायरेक्ट या ठिकाणी आवाहन करतोय. आणि खरं तर आता अधिवेशनाच्या काळामध्ये अशी चाळीस चाळीस माणसं पोटासाठी व्यवसायासाठी उपोषणाला बसणं म्हणजे या शिवरायांचा खरं तर अपमान आहे. या शिवरायाच्या भूमीमध्ये तुम्ही खरं तर शिवरायांना सुमारून शिवरायांच्या राज्याच्या समोर तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात. तुम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व अधिकारी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. तुमची मागणी अगदी रास्त आहे आणि आदिवासी वादळ म्हणून माझी जुन्नर तालुक्यामध्ये ओळख आहे. मी त्या जाहीरपणे तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. तुम्हाला या ठिकाणी कोण येते रोखायला बघूया. तुमची मागणी अगदी रास्त आहे. दोन दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आता आपण यांना पाठिंबा दिलेला आहे मी सुद्धा, पण उपोषण करते त्यांचे जे प्रमुख आहेत त्यापैकी बेचाळीस पैकी एक जणांना मी या ठिकाणी प्रश्न विचारतोय, त्यांच्या काय काय मागण्या आहेत आणि ते कधीपासून हे करतात, त्यांचं म्हणणं खरं तर आपण जाणून घेऊया. तुमच्या मागण्या काय काय आहेत आणि हे उपोषण तुम्ही जे सुरू केले आजपासून, तर या उपोषणाचा पुढची दिशा कशी असणार आहे?
साहेब, आम- आमचे अ, किल्ल्यावर जे दुकानं होती तर आमची सव्वीस जानेवारीपासून दुकानं आमची काढली काढण्यात आली. ती सव्वीस जानेवारीपासून दुकानं काढण्यात आली. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ फॉरेस्ट बरोबर पंचवीस ते सव् सव्वीस मिटिंग केली या संदर्भात की आमची दुकान लावण्यासंदर्भात. भरपूर आम्ही त्यांच्यासमोर पर्याय ठेवले, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यांना ते अ, त्यांनी सकारात्मक काही प्रतिक्रिया दिली दिली नाही. आमच्या मागण्या जास्त नाही आहेत, थोड्याच आहेत की आम्ही किल्ले शिवनेरी किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ जे बसतोय पायथ्याशी.
किती लोक बसता तुम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी?
चाळीस चाळीस लोक.
चाळीस लोक.
हा,
तुमची आता काय मागणी आहे?
त्या त्या ठिकाणी आम्हाला पूर्ववत दुकानं आम्ही आमची लावून द्यावी.
तुम्ही किती वर्षापासून तिथे बसताय?
आम्ही जवळजवळ आमच्या जवळ चार ते पाच पिढ्या आल्यात, आम्ही इथे बसतोय आज.
म्हणजे चार ते पाच पिढ्यांपासून तुम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी हा परंपरेचा तुमच्या पिढ्यानपिढ्याचा व्यवसाय आहे आणि तो तुम्ही करताय.
बस बस व्यवसाय. हो,
तो अचानकपणे बंद झाल्यामुळे तुम्हाला आता उपोषण करावं लागलं.
उपासमारीची हो. आम्ही शेवटी शेवटचा हत्यार म्हणून लोकशाही पद्धतीने
म्हणजे गांधी मार्गाने तुम्ही आता हे त्यांच्याबरोबर तुम्ही किती मिटिंग केल्या त्या वन विभागाबरोबर?
पंचवीस ते
पंचवीस ते सव्वीस मिटिंगा त्यांच्याबरोबर तुम्ही केल्या, तरी पण तुम्हाला त्यांनी खरं तर त्या ठिकाणी न्याय दिला नाही.
नाही.
म्हणून तुम्ही हे सनदी मार्गाने न्यायाचा एक हत्यार म्हणून तुम्ही आज या ठिकाणी खरं तर उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या मागण्या काय काय आहेत?
मागण्या एवढ्याच आहे, फक्त हे जिथे आम्ही बसवतो त्याच ठिकाणी पूर्ववत आम्हाला बसून जायची परवानगी द्यावी आणि तुमचं जे काय असेल कर तो द्यायला आम्ही तयार आहोत.
म्हणजे त्यांचा काही जरी त्या ठिकाणी कर असेल तो सुद्धा तुम्ही देण्यास तयार आहेत.
तयार आहोत.
आणि त्या ठिकाणी तुम्हाला किल्ल्याच्या पायथ्याशी बसण्यासाठी जे ती पहिल्यापासून तुमची जी जागा आहे, म्हणजे पहिल्या पायरीपासून तर खाली टनपर्यंत एवढ्या अंतरामध्ये तुम्ही सगळे लोक बसत असता, म्हणजे तुमचा पायरीच्या वर जाण्याचा प्रश्न येत नाही.
हो हो टनपर्यंत. हो हो बस. नाही.
फक्त जी पहिली पायरी आहे त्या पायरीपासून तर टन आहे त्या टन पर्यंत तुम्ही दोन्ही साईडने लोक बसताय, एकाच साईडने बसताय, म्हणजे त्या तुमच्या बसण्याने ट्रॅफिकला वगैरे काही त्रास होत नाही.
हो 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 एकाच साईड, एकाच साईड. हां, काहीच नाही, काहीच. पर्यटकांना पण त्रास, पर्यटकांना पण काय त्रास होत नाही.
उलट पर्यटकांनाच फायदा होतो.
त्या गोष्टीचा पर्यटकांना फायदा होतोय, याच्याबाबत काही विषयच नाही.
बरं ठीक आहे, आपण तशा प्रकारचं आपण या वन विभागाची आपण तशा प्रकारचं त्यांना आता चव्हाण साहेबांना आपण फोन केलेला आहे. चव्हाण साहेबांची मिटिंग चालू आहे आणि त्याच्या मिटिंग मधून ते म्हणले आम्ही मार्ग काढतोय. जर यदा कदाचित साहेब नमस्कार, तर चव्हाण साहेबांनी जर मार्ग काढला म्हणजे वन विभागाचे मुख्य तालुका अधिकारी चव्हाण साहेबांची मी आता फोनवर बोललेला आहे, त्यांची मिटिंग चालू आहे. त्या मिटिंग मधून काहीतरी त्याला ते मार्ग काढतील आणि जेणेकरून बुवा तुम्हाला आता तुम्ही एवढ्या कनी अनेक वर्षापासून म्हणजे तुम्ही सांगताय दोन तीन पिढ्यापासून तुम्ही हा वाडवडिलांपासून हा तुमचा व्यवसाय आहे, त्याला काहीतरी मार्ग काढून आपण खरं तर मार्ग काढतील.
हो, वाढ वाढला बस.
तुम्ही संधी मार्गाने कुठेही तुमच्या उपोषणाला गालबोट लागणार नाही अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी शांततेमध्ये आपलं उपोषण करा. सन्नती मार्गाने तुम्हाला निश्चितपणे न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहोत. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला मान्य झाल्या आहेत. म्हणजे तुम्ही फक्त पहिल्या पायरीपासून तर कॉर्नर पर्यंत फक्त तुम्ही चाळीस बेचाळीस लोकांचे व्यवसाय करताय, यांना जसा व्यवसाय करतो तसा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला त्यांनी हे करावं.
हो हो. ठीक आहे.